सध्या महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या वाऱ्यामध्ये मात्र अनेक लहान पक्ष देखील आहेत. मात्र हेच लहान पक्ष कधीही आता किंगमेकर होऊ शकते, कारण की राज्यात विधानसभा निवडणूक अवघ्या काही दिवसावर आली आहे. या निवडणुकीत दोन मोठ्या गटापैकी एकाची सत्ता स्थापन होऊ शकते. त्यामध्ये भाजप प्रणित महायुती आघाडी आणि काँग्रेसच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडी हे या निवडणुकीचे दोन मोठे घटक आहेत. परंतु महाविकास आघाडी आणि महायुती या दोन मोठ्या घटकामध्ये जरी निवडणूक होणार असली तरी लहान पक्ष आणि लोकनेते या निवडणुकीत मात्र महत्त्वाची भूमिका देखील बजावणार आहेत. Asaduddin Owaisi All of India Majlis e Ittehadul Muslimeen म्हणजेच ए I am I एमच्या राज ठाकरे यांची महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि प्रकाश आंबेडकरांची वंचित बहुजन आघाडी हे पक्ष महायुती आणि महाविकास आघाडीसाठी मात्र डोकेदुखी ठरू शकतात किंवा किंगमेकर देखील ठरू शकतात.